सिनेमा हा भारतीय नागरिकांचा जिव्हाळ्याचा विषय. लोकांनी आपल्या जीवनात कधी ना कधीतरी टॉकीजमध्ये जाऊन सिनेमा पाहिलाच असेल. टॉकीजमध्ये जाऊन सिनेमा पाहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साताऱ्यातील राजलक्ष्मी, राधिका, समर्थ, जयविजय, कृष्णा अशा टॉकीजमध्ये जाऊन नागरिकांनी मराठी, हिंदी, इंग्रजी सिनेमे पाहिले असतील. साताऱ्यात गेल्या काही वर्षात टॉकीज क्षेत्रात अनेक बदल घडून आले. बदल काळाचा नियम याप्रमाणे अनेक नवनवीन संकल्पना टॉकीज क्षेत्रात उदयास आल्या. त्याचाच एक आढावा म्हणून आम्ही ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची या सेगमेंट अंतर्गत सातारा बस स्थानकाजवळ असणाऱ्या सेवन स्टार सिनेमा या मल्टिप्लेक्स चित्रपटगृहाची माहिती घेणार आहोत. तेथे काय अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत ज्यामुळे आपला सिनेमा पाहण्याचा अनुभव अधिकाधिक सुंदर होतो. आपल्याला पुण्या मुंबईच्या ठिकाणी असणाऱ्या कोणकोणत्या सुविधा या मल्टिप्लेक्समध्ये मिळतात याची माहिती आम्ही आपणास करून देणार आहोत. त्यामुळे आपणास त्या गोष्टींचा अनुभव घेता येईल. चित्रपट पाहण्याचा आपला अनुभव अधिकाधिक सुंदर होईल. या माहितीचा संपूर्ण भाग आपणाला लवकरच जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलवर पाहता येईल. तरी आपण जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलला फॉलो करावे. ही.